नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 5 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 1 ते 5 सप्टेंबर 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही भागात अतिवृष्टी, काही भागात ढगफुटी सदृश्य, तर काही भागामध्ये मध्यम जोरदार पाऊस हा जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह नवीन वादळ सक्रिय होत आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. 29 आणि 30 ऑगस्ट या तारखेच्या दरम्यान वातावरणात जबरदस्त बदल बघायला मिळणार आहे. तर बंगालच्या उपसागरामध्ये 29 आणि 30 ऑगस्ट या तारखेच्या दरम्यान कमी दाबाच्या क्षेत्रासाठी पोषक वातावरण सक्रिय होऊन 30 आणि 31 ऑगस्ट या तारखेच्या दरम्यान हे वादळ निर्माण होईल आणि वादळात रूपांतर झाल्यानंतर 31 ऑगस्टच्या दरम्यान हे वादळ भारताच्या पूर्व किनारपट्टीला धडकेल आणि त्यानंतर भारताच्या पूर्व भागासह महाराष्ट्राच्या काही भागामध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह 1 सप्टेंबर ते 5 सप्टेंबरपर्यंत या पावसाचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 1 सप्टेंबर ते 5 सप्टेंबर या तारखेचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर या वादळाचा परिणाम महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त असून काही भागात जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, गोवा या राज्याच्या किनारपट्टीकडे अतिवृष्टीचा जोर पुढील 5 दिवसात अर्थात 1 सप्टेंबर ते 5 सप्टेंबरपर्यंत या पावसाचा जोर या भागामध्ये जबरदस्त राहील. तर तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागातील बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. हैदराबादच्या उत्तर पूर्व भागामध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागात विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम या भागातील अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा जोर जबरदस्त राहील आणि भुवनेश्वर, कांतामाल, कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता इकडे तुफान पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भ या भागामध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज असून दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा जिल्ह्यात काही भागामध्ये मध्यम हलक्या पावसाचा जोर या तारखेला बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी मुसळधार स्वरूपात राहील. गोबरवाही, निपाणी, डोंगरी, काटंगी, वारासिवनी अतिजोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. तुमसर, तिवडा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजीलाई बऱ्याच ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. साखरीटोळा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. देवरी, चिंचोला, डोंगरगडलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्यात लखनी, साकोली, संग्रणी, कोलेगाव, अडेल, गोथंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेलाई बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीचा जोर राहील. भंडारा, वर्धी, चिखली आणि धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला, घोटी, रामटेकलाई बऱ्याच ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज भंडारा जिल्ह्यात उत्तर भागात राहील. आणि नागपूर जिल्ह्यात पावसाचा अंदाज बुटीबोरी, पाचगाव, हिंगणा इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटीलाई बऱ्याच ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि धोतीवाडा, कोडाली, धामणा, डोरली, कमलेश्वर, काटोललाई अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. उमरी, सावनेर, बडेगाव, बिचवा, सौसर, पांढरुणा, नरखेडलाई बऱ्याच ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्यातही अतिवृष्टीची शक्यता अरबी, वडोना, लाडगड आणि जामणी, वर्धा, तुळजापूर या भागात असून देवळी, कोल्हापूर, राळेगाव, दुर्गपिंपरी, हिंगणघाट, वडनेर, समुद्रपूर, वाडकी, पुणे या भागात जबरदस्त अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. आणि गडचिरोली जिल्ह्यात पावसाचा अंदाज दिघोरी, देसिंग, तुलमाल, किमटीमेदा, आरमोरी या भागातही अतिवृष्टीचा जोर राहील. कुरकेडा, बलिटोला, मार्कसालाही अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. मुरमगाव, धनोरा आणि तसेच चिरमुरा, नाटी चोकले बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीचा जोर राहील. सिंदेवाही, वलनी, मूल, सावली, राजोळी, गडचिरोलीलाही तुफान पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीची शक्यता राहील. चामोर्शी, घोट, आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, गिरवाडा, पाराकोट, भामरागड, पासेवाडा, सुंदरा या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश्य पावसाचा जोर गडचिरोली जिल्ह्याच्या या भागात राहील. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरलाही अतिवृष्टीचा जोर राहील. बदलापूर, गजवाली, चंद्रपूर, गोगोस रोड, भाटाडी, वणी, कायर, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चरबके या बऱ्याच भागामध्ये अतिवृष्टीचा जोर जबरदस्त चंद्रपूर जिल्ह्यात देखील बघायला मिळणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातही अतिवृष्टीचा जोर राहील. निमगोडा, आलिदाबाद, धनोरा, पटणबोरी, पेंढारी, पांढरकवडा, परवा, घाटंजी, करंजीलाही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. महागाव, माहूरलाही बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. रुई, जवई, अर्नी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या बऱ्याच भागामध्ये अतिवृष्टीचा जोर यवतमाळ जिल्ह्यात राहील. उत्तर भागामध्ये चामोडा, कलाम, राळेगाव आणि धारवा, नेर, लाटखेड अतिवृष्टीचा जोर यवतमाळ जिल्ह्याच्या उत्तर भागात देखील राहील. तर अमरावती जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा बाबुलगाव, पलेगाव, पुलगाव, नांदगाव खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव या भागात अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझारी, तळेगाव, आष्टी या भागातही अतिवृष्टीची शक्यता बघायला मिळणार आहे. दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मुसळधार पावसाचा अंदाजा जबरदस्त राहील. मोर्शी, ब्राह्मणथडी, चांदूर बाजार, अचलपूरलाही मुसळधार पावसाचा अंदाजा जबरदस्त राहील. असेगाव, अंजनगाव, सोजी, मूर्तिजापूर, दर्यापूरला जबरदस्त अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. चिखलदरा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. चिखलेडा, रिसालधानीलाही अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. अकोला जिल्ह्यात अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, पलसी, जळगाव जामोद, मासराखेड, अंद्रुणा, पाथोडा जबरदस्त अतिवृष्टीचा जोर अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागात बहुतांश ठिकाण राहील. अकोला, बोरगाव मंजू, अळंदा, गोरेगाव, बाळापूर, खामगाव, शेगाव या भागातही अतिवृष्टीचा जोर या तारखेला राहील. आणि बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागातही भयानक पावसाचा अंदाजात दासराखेड, मलकापूर, अडोल बुद्रुक, दिघी, नांदुर्णा, बाबरगाव, खामगाव, शेगाव, पिंपरी गवली, मोटाला या भागातही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. गिरडा, बुलढाणा, खेलवड, चिखली, अहमदपूर, खुदनापूर, घाटबोरी, डोंगाव, मेहकर, भापूर या भागातही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त असून ढगफुटी सदृश पावसाचा अंदाजा बीबी, लोणार, लोणी, रिसोड, जयपूर, सापतगाव या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळुपी, कर्जनाखेडा या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. हिंगोली जिल्ह्यातील अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाजा औंधच्या बऱ्याच भागात राहील. हिंगोली, कळमनुरी, इनापूरलाही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. आणि नांदेड वाघाला या जिल्ह्याच्या उत्तर पूर्व भागात तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवट, उमरखेड ते अतिवृष्टीचा जोर जबरदस्त असून ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे पूर्णा, बसमत, नांदेड वाघाला मुखेड, भोकर, अद्रापूर तसेच परभणी जिल्ह्याचा काही परिसर, लोहा बुजुर्ग, कंधार, कवठा, नरशी, कोंडलवाडी, धर्माबाद या भागात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाजा नांदेड वाघाला या जिल्ह्यात आणि परभणी जिल्ह्याच्या काही भागामध्ये बघायला मिळणार आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूर इकडे अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरी, मांजलगावलाही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. लातूर जिल्ह्यातही भयानक पावसाचा अंदाज हा या तारखेला बघायला मिळणार आहे. 1 सप्टेंबर ते 5 सप्टेंबर या तारखेच्या दरम्यान राहील. देगलूर अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. उदगीर, मुरकी, रावणकोळा, हानेगाव, जाकाल, अरुंदा, हलसी, भालकी, भाटंजी, किल्लाने अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रीअनंतपाल, खिंतोट, औसा, भाडा, कोंड, मुरुड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा, लातूर रोड अतिवृष्टीचा जोर लातूर जिल्ह्यात देखील बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे अतिवृष्टीसारखा पाऊस परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसगाव, अहमदपूर या भागात राहील. धारूर जिल्ह्यात जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. यलम चौसाळा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वडवणी, तळेगाव, शिरसल, सोनपेठ, मांजलगावला जबरदस्त अतिवृष्टी राहील. बीड, करकंब, गेवराई, उमापूरलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्यात मंगरूळ, रामशेज, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर, पाचूर, गोलपांगरी, तारगाव, पानवाडी, परतूर या भागातही जबरदस्त अतिवृष्टीचा जोर राहील. उत्तरेकडे जालना, बदनापूरला अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, दाबडी, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंठा अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागात अमरापूर, हंसापूर, बालमटाकली इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. भक्तापूर, दहेगावणे, धाकेपाल, पैठण, बिडकीन, लिंबेजळगाव, गंगापूर, भानास, नेवासा, वडोलबर्वा इकडे अतिवृष्टीची शक्यता जबरदस्त राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी पिंपरीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. एलगुपा, देवगावलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. फुलंब्री, विरामगाव मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कन्नड, हतनूर, सायगव्हाण, चाळीसगावलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे बडगाव, पचरा, पाहूर, जामनेरलाही बऱ्याच ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, यावल, चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, धरणगाव, एरंडोल या भागातील अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात मुसळधार पावसाचा जोर जबरदस्त राहील. जालोड, जापोरे, गोडी, इसाले, सत्रसेन, सांगवी, सुले या भागात असून बालाने, वाडीबिके, सिंदखेडा, धोंडाईचा, देवी दुसाने मुसळधार पावसाचा अंदाज या बऱ्याच भागात राहील. धुळे जिल्ह्याकडे कापडणे, नवारी, अंजंग, आरवी, बोकरूड, अंचाले, चिंचवे इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. खेटिया, अचोल, मालगाव, शहादा, चिचोड, तलोडा, अक्कलकुवा अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. धनोरा, शहादा, खरपाली, नंदुरबार, राणाला, अंचाले, सुत्राणे, बोरचाक अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. नवापूर, अंमली, कोकसाने मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पानेगाव, टिटाणे, देवी दुसाने, पिंपळनेर, साक्री, बॅड, चोरवड, ताराबादलाही तुफान पावसाचा अंदाज आहे. आणि नाशिक जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. ताहाराबाद, औटी, नामपूर, निमशेवडी, अंजंग, मालेगाव, सटाणा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मालगाव, नांदगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. ओझर, कळवण, देवळा इकडे मुसळधार स्वरूपात राहील. वणी, डोडांबे, चांदवड, मनमाड, जोपूरलाही बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कुसुमाडी, येवला, बारम, तालवड, वैजापूर, कोपरगाव या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. निमगाव, सिन्नर, मंजूर, देवगाव, लासलगाव, पाटोदा, निफाड, नाशिक, देवळी, सिन्नर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. लाडाची अडचण शेवगा इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. हिरापाडा, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक अतिवृष्टीचा जोर राहील. घाटमाथ्याकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. मुनगाव, वाडीवारे, सिन्नर, तिरडे डुबरे, नांदूर शिंगोटे, अकोला, संगमनेर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाज खोडाला, इगतपुरी आणि सरवाडा, परळी, वाडा, खर्डी, वैशाला, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, शहापूर, शिवाले, वैशाखरे, मध, खोटाले इकडे अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. पालघर जिल्ह्याकडे पालघर, मानोर, सपाले, गोडमाल, वसई विरार मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. मुंबईच्या भागामध्ये मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, ठाणे, निंजाले, बदलापूर, मुरबाड, शिवाले, वैशाखरे अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. मुंबई, नवी मुंबई, उरण, नरेल, कर्जत, कुसरपेठ या भागातील अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे अतिवृष्टीसारखा पाऊस चोंडी, अलिबाग, पेण, शिरोकोपोली, कसमत या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. तर पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मध, जुन्नर, ओतूर, घारगाव, मांडवे, वरवंडी, संगमनेर, अकोला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वाडा मंचरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. खवटे, पाबल, मलटण, शिरूर, खेड, चाकण, शिंदे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुणेवाले, सुसगाव, दायरीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वाघोली, लोणी कालबर, राऊ, नार्वे, बोरी, कडेगाव, दौंडलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कळवण, आंबे, नागोठणा, सौंदगर, शिरगाव, रोहा इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. टाला, इंदापूर, जिटे, लवासा, व्याले जबरदस्त अतिवृष्टीचा जोर पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात राहील. शिवापूर, खेटवले, सासवड, जेजुरी, मारगावलाही मध्यम पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाजा कर्जत, कुलधरण, बेटकेवाडी, पारगाव, सुद्रुक, श्रीगोंदा इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. मिरजगाव, जळगाव, जामखेड, काडाष्टी, अंमळनेरलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, भालवानी, पारनेर, सुपे, टाकळी ढोकेश्वर, आल्याने मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि धनगरवाडी, शिरळ, माका, अमरापूर, हंसापूर, भक्तापूर, दहिगावणे, बनास, नेवासा अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर तालुका बनलाई अतिवृष्टीचा जोर राहील. संगमनेर, अश्वी, लोणी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाई अतिमुसळधार पावसाचा अंदाज या तारखेला बघायला मिळणार आहे. तर धाराशिवच्या भागामध्ये पावसाचा अंदाजा नळदुर्ग, होरोटी, मोरम, आलूर, तुगाव, मुष्टी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तुळजापूर, वडोला, चांदवाडी, वैरभंग इकडे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. धाराशिव, कामेगाव, पेमली, येडशी पेठ इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. वैरभंग, पानेगाव, वारशिलाई जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. अतिवृष्टीचा जोर कळंब, मासा, तारखेड, भूम या भागात असून पात्रूड, खर्डा, यलम, चौसाळा, पाटोदा, जामखेड इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे करमाळा, कोंडे, सेन्सेस, परंडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बारामती, लुसुंबे मध्यम स्वरूपात राहील. इंदापूर, वांगी, बेंबळे, टेंभुर्णी, अकलूज, माळशिरस, बारामती, लुसुंबे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बराड, शिंगणापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. म्हसवड, पिलबी, बालवाणी, पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, सांगोळे, गिरडी, चिनके, आटपाडी, दिघाची मध्यम पावसाचा अंदाज राहील. कुरुळ, बिलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलोर, तुगाव, उज्जैन, घोटाला मुसळधार पावसाचा अंदाजा सोलापूर जिल्ह्याच्या या भागात राहील. सांगली जिल्ह्याकडे दागलपूर, बिलरजत, नागज, कोची, देसिंग मध्यम स्वरूपात राहील.
जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग, तिकोटा, विजयपूर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. शिरगोपी, कोडाची, रायबाग, हिडकल, गोकाक, अलकांगी, देवनकाठी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे अजरा, नेसरी, अड्डाला जोरदार स्वरूपात राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा, चिकोडी, निपाणी, मुरगुड, जैनवाडी मध्यम स्वरूपात राहील. कोल्हापूर, इचलकरंजी मध्यम स्वरूपात राहील. किनी कोडाली इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. मलकापूर, कोकरूड, परोळा, संगोळ अतिजोरदार पावसाचा अंदाज या भागात. स्फुर्ली, बिद्री, गारगोटी, राधानगरीला तुफान पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, राजापूर इकडे अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता कराड, कडेगाव, रामपूर, पलूस, मायानी, पुसेवली, औंध मध्यम स्वरूपात राहील. रहिमतपूर, कोरेगाव, नेंदाल, दहिवाडी, देवरा, अद्राकी, नांदल, फलटण, बराड, शिंगणापूर, खंडाळा या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. अतिवृष्टीसारखा पाऊस सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात कोयना, पटण, अरळ, आरवाडी, वसोटपोट, लोटे, चिपळूण, सागदेव या भागात असून महाबळेश्वर, घोगरे, पोलादपूर, माडवर्धन, गोरेगावलाही अतिवृष्टीचा जोर राहील. किनारपट्टीकडे श्रीवर्धन, कलसीत, पाजपंढरी, दापोली, दहागाव, खेड, लोटे, दाभोल या भागातही अतिवृष्टीचा जोर राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे गुहागर, मारगाव तांबे, हेडवी, मुलगुण, संगमेश्वर, माखंजन अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. नेरवा, रत्नागिरी, पूर्णगड, लांजा, बेलकड, साक्रपा जबरदस्त अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. वडापेठ, राजापूर, पटणलाई अतिवृष्टीचा जोर राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे विजयदुर्ग, कुणकेश्वर, पोंडा, राधानगरी, कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिमी परिसर अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. आणि वायगणी, पोईप, कासल, कडेगाव, फटेगाव, महापण, कुडल इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, कानाकुंबी, पारसे, मपासा, बिचोलिम, पणजी, वास्को गामा, तिक्सा, अलगोटे या भागातही जबरदस्त अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. Vasco Gama, Bandora, Tixa, Algote, Castle Rock, Madgaon, Kutkude, Rivona, Jagli अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा.